अळू भारतीय परंपरेमध्ये सगळ्या सणांना अळूची पातळ भाजी असायलाच लागते आणि अळूची वडी पण लागते. हे अळू नक्की काय आहे? तर अळू म्हणजे जास्त पाण्यामध्ये जगणारी वनस्पती. पूर्वीच्या काळी आपल्या बाथरूमचं पाणी जिथे जात होतं त्या पाण्यावरती शोषखड्डा असून त्याच्यामध्ये अळू आणि केळी लावलं जायचं. त्या अळूच्या पानांची भाजी कोणी पावसाळ्याचं पटकन करायचं, केळीचं पान कापायचं, त्याच्या जेवायला घालायचं आणि ते केळीचं पान गुंडल्यानंतर गाईच्या तोंडात द्यायचं. म्हणजे ही पूर्ण चक्रीयता, पाणी शोषून घेणं, त्यातनं उत्पादन घेणं, उदरभरण करणं आणि गाईचं पण पोट भरणं. हे अळूचे भरपूर प्रकार आहेत. काही कंदासाठी खातात, काही पानांसाठी खातात, काही वडीसाठी खातात. आता हे जे अळू आहे हे पावसाळी येणारं ह्युमिडिटी जास्त असलेल्या भागामध्ये मातीत पकडून ठेवणारं एक झाड आहे. त्याची पानांप्रमाणे त्याचं पान जर जाड असेल आणि पिंपळाच्या पानासारखं असेल तर त्याची वडी करतात. याचा तो गोल आहे, याची पातळ भाजी करतात. मग याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये येणारं कोकणामधलं झाड जे आहे हे अळू, हे काळं अळू आहे आणि दुसरं हिरवं असतं त्याला तेरी म्हणतात. या दोघांची पातळ भाजी होते. त्याच्यासोबत कंद असतात, त्या कंदांना आरवी म्हणतात. त्या आरवीची भाजी कंदानंतर होते. म्हणजे कंद पण खाता येतात आणि पानं पण खाता येतात. आणि काही याला नुसते रनर येतात, मग ते कंद छोटे छोटे वाढत राहतात आणि आळूच्या पानाची लागवड व्यापारी पद्धतीने करतात. तिथे पाणी आणि ओलावा हवेतला हे दोन्ही ठेवलं तर छान पानं येतात. कॅल्शियम ऑक्झलेट नावाचा त्याच्यावर एक घटक असतो जो शरीराला उपयुक्त असतो. पण त्या कॅल्शियम ऑक्झलेटचे क्षार असतात त्यांना टोक असतं आणि ते घशामध्ये गेल्यानंतर खवखवतं, ते बोचतात घशाला. मग ते विरघळावेत म्हणून त्यात आंबट घालतात. आंबट घातल्यावर ते विरघळतात क्षार. तसे आळूच्या भाजीबरोबर आंबाडे, चाक आंबट चुका, चिंच, आमसूल हे घातलं जातं आणि मग ती भाजी शरीराला पौष्टिक असते, मातीला पौष्टिक असते, कारण ती कॅल्शियम तयार करते. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला शेतामध्ये सांभाळणं आवश्यक असतं आणि एकदा लावलं की स्वतः स्वतः त्याची प्रजा वाढत जाते आणि फक्त ते नियंत्रित करायचं किती आपण खायचं याच्यावर. मग खूप जमीन पूर्ण कव्हर होते आणि याच्यावर गांडूळ पण खूप वाढतात, असा अनुभव आहे.